सोंडाई माता पाली विरोधात जय हनुमान बेंडसे. मैदान क्रमांक 1 वरील पुढील होणारा सामना, चारही संघांना पहिला पुकार. चला शेलू संघ लवकरात लवकर या. आपला प्रतिस्पर्धी संघ इथे उपस्थित होऊन 10 मिनिटं झालेत. केशव बडेकर यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते आपण मोरिया वेणगाव संघाला सन्मान चिन्ह प्रदान करावं. केशवजी बडेकर यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण मोरिया वेणगाव संघाला सन्मानित करावं. चला शेलू संघ आपण लवकरात लवकर या. केतन बडेकर सन्मान. मोस्ट ॲक्टिव्ह पर्सन. दोन्ही संघ मैदान क्रमांक 1 वरील दोन्ही संघ लाईनवरती घ्या. पंच मिडल लाईनवरती घ्या. एक महत्त्वाचा सन्मान सत्कार आपण इथे संपन्न करतोय. चल शेलू संघाचा प्रतिनिधी आपण आयोजकांशी संपर्क साधा. ओम बडेकर आपण स्टेजशी संपर्क साधा. चांगली उडी आहे, प्रॅक्टिसही झाली. पुढचे चारही संघ आपण तयारीत राहा. मैदान क्रमांक 2 वर होणारा सामना चेडोबा मुद्रे विरोधात सोमजाई सांगवी आणि मैदान क्रमांक 1 वर पुढील होणारा सामना सोंडाई माता पाली विरोधात जय हनुमान बेंडसे.
शेलू संघाचा प्रतिनिधी आपण आयोजकांशी संपर्क साधा. मला हे एकच वाक्य असं आहे की जे संपूर्ण कबड्डी स्पर्धेमध्ये बोलू वाटत नाहीये, बस बाकी सगळी वाक्य बोलावीशी वाटतात. अनिकेत देशमुख. एक महत्त्वाचा सन्मान आपण दोन्ही संघ रेडी राहा, दोन्ही संघ मध्यंतराच्या मिडल लाईनवरती घ्या दोन्ही संघांना. जय भवानी शेलू आपण थोडे पुढे या. त्याचबरोबर संतोष तिगर, खरं तर कर्जत तालुक्याचं नाव ज्या खेळाडूनं संपूर्ण महाराष्ट्रभर केलं, या तालुक्याच्या कबड्डीला संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम कोणी केलं असेल, प्रथमतः कर्जतमधील हनुमान उडीसाठी सुप्रसिद्ध असलेला खेळाडू संतोष तिगरचं नेतृत्व करणारा हा खेळाडू, मिडलाईन अकॅडमीकडून देखील अनेक स्पर्धा गाजवणारा हा खेळाडू, राष्ट्रीय खेळाडू अर्थातच या मैदानावरती उपस्थित आहे. राजेंद्र देशमुखचा सन्मान आपण न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवलीच्या वतीने संपन्न करीत आहोत. मी साईनाथ श्रीखंडे यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते राजेंद्र देशमुख याला आपण सन्मानित करावं. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करा राजेंद्र देशमुखचं. हनुमान उडीसाठी सुप्रसिद्ध असलेला खेळाडू, महाराष्ट्र लीग ही स्पर्धा त्याने गाजवली, राष्ट्रीय स्पर्धा तो गाजवतोय, आपल्या तालुक्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर करतोय. या कबड्डीला सुवर्ण दिवस कोणी दाखवले असतील कर्जतच्या तर राजेंद्र देशमुखने त्याचा सन्मान साईनाथ श्रीखंडे आणि प्रदीपजी ठाकरे यांच्या वतीनं न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली आयोजित या स्पर्धेमध्ये संपन्न होतोय. तुम्हाला राजेंद्र देशमुख पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
चेडोबा मुद्रे सोमजाई सांगवी मैदान क्रमांक 2 साठी दुसरा पुकार. मैदान क्रमांक 1 साठी दुसरा पुकार सोंडाई माता पाली विरोधात जय हनुमान बेणसे. मधले मधले जे उभे आहेत गावातलेच आहेत भरपूर, त्यांना विनंती आहे की आपण थोडे बाजूला व्हा. मधल्या पॅसेजमधली जी पब्लिक आहे कृपया करून तो पॅसेज रिकामा करा. रनिंग किकचा इथे अगदी व्यवस्थितरित्या वापर जर्सी नंबर 1 कडून.
अधिवक्ता सन्माननीय श्री शैलेशजी पवार साहेबांचं इथे आगमन झालंय. सहर्ष स्वागत साहेब आपलं या मुख्य मंचावरती, मनपूर्वक स्वागत. न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली आयोजित या स्पर्धेमध्ये तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये अधिवक्ता श्री शैलेशजी पवार साहेब आपलं सहर्ष स्वागत. चला तिसरा आणि अंतिम पुकार, चेडोबा मुद्रे विरोधात सोमजाई सांगवी. मैदान क्रमांक 2 वर हा सामना होईल आणि मैदान क्रमांक 1 वर होणारा सामना पुढील जय हनुमान बेणसे विरोधात सोंडाई माता पाली या दोन संघादरम्यान. जाणता राजा नेरळ संघाला मिळालेले गुण 14, सह्याद्री गौरकामत संघाला मिळालेले गुण 5, 9 गुणांची आघाडी आहे ती जाणता राजा नेरळ संघाकडे मध्यंतरापर्यंत. संतोष तिघर आणि जय भवानी शेलू या दोन संघादरम्यान अत्यंत खोलवर चढाई राजेंद्र देशमुख कडून आणि राजेंद्र देशमुखला पकड करण्यामध्ये यश मिळालंय ते जय भवानी शेलू संघाला. न्यू बजरंग किरवलीचे जे स्वयंसेवक आहेत त्यांना विनंती आहे की बोनस लाईन मारून घ्या.
संगीत कडू यांचं देखील इथे आगमन झालंय. न्यू बजरंग किरवलीच्या वतीनं संगीत कडू आपलंही स्वागत. संगीतजी कडू आपलं सहर्ष स्वागत या मुख्य मंचावर. पुढचे चारही संघ आपण तयारीत राहा, यानंतर आपल्या लढती होणार आहेत.
चला मॅच चालू करा, मॅच चालू करा, चला. असे निर्णय कबड्डीमध्ये झटपट झाले तर बरे. एक रोमहर्षक चढाई राजेंद्र देशमुख याच्याकडून, नामवंत खेळाडू मैदानाच्या यानंतरच्या ज्या लढाया आहेत, मैदान क्रमांक 2 वर पुढील होणारा सामना तिसरा आणि अंतिम पुकार, चेडोबा मोदरे विरोधात सोमजाई सांगवी आणि मैदान क्रमांक 1 वर पुढील होणारा सामना सोंडाई माता पाली विरोधात जय हनुमान बेंडसे. सन्माननीय अधिवक्ता श्री शैलेशजी पवार साहेबांचा सन्मान या मुख्य मंचावरती करण्यात येईल. केशव बडेकर यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते आपण अधिवक्ता शैलेशजी पवार यांना सन्मानित करावं. हे सर्व आमचे पाहुणे, त्यांचा सन्मान या कर्जत खालापूर तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धांमध्ये संपन्न होतोय. सुरुवातीपासून हे सामने अतिशय रंगतदार होत असताना कबड्डी थांबली होती कर्जतची, तिला पुन्हा एकदा चालना देण्याचं काम किरवलीनं केलंय. सध्या सामना चालू आहे जय भवानी शेलू विरोधात संतोष तिगर या दोन नामवंत संघादरम्यान. अधिवक्ता शैलेशजी पवार यांचा सन्मान इथे संपन्न होतोय. बोनसचा प्रयत्न आणि दुसऱ्या बाजूला जाणता राजा नेरळ हा थोडा अग्रेसर आहे सह्याद्री गौरकामतच्या विरोधात. पुढचे चारही संघ तयारीत राहा. किरवलीचे अनेक ग्रामस्थ या मंचावरती देखील उपस्थित आहेत आणि समोरच्या रोडवरती देखील उपस्थित आहेत. सर्वांचं आम्ही स्वागत करतोय.
स्वयंसेवक किरवलीचे सावकाश, किरवलीचे स्वयंसेवक बोनस लाईन लवकरात लवकर आपण मारून घ्या. मध्यंतरापर्यंत गुणतालिका जय भवानी शेलू संघाला मिळालेले गुण 11, संतोष तिगर संघाला मिळालेले गुण 5, 6 गुणांची आघाडी जय भवानी शेलू संघाकडे मध्यंतरापर्यंत. प्रेक्षक जे मैदानात येत आहेत त्यांना सर्वांना विनंती आहे की मध्यभागी अजिबात थांबू नका. मधली जी मार्गिका आहे तिथे अजिबात थांबू नका, खास करून विनंती आहे सर्वांना. आणि रेलिंगवरती भार देऊन उभे राहू नका. रेलिंगच्या खाली जे बसलेले आहेत त्यांनी याची दक्षता घ्या की रेलिंग तुमच्या अंगावरती येत नाही ना. तिकडून ते लोटत असतील तर तुम्ही इकडून लोटा, नाहीतर तुमचा घात व्हायचा. लक्ष ठेवा चौबाजूला. भव्य दिव्य कर्जत खालापूर तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धा प्रथम क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 15,000 सन्माननीय शरद रघुनाथ बडेकर यांच्या वतीने. द्वितीय क्रमांक रोख रक्कम 10,000 श्री संदीप मनोहर ठाकरे साहेब यांच्या वतीने. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 5,000 श्री विनोद शांताराम बडेकर यांच्या वतीने आणि चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक सतीश दत्तात्रय श्रीखंडे साहेब यांच्या वतीने रोख रक्कम 5,000. प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचे आकर्षक चषक श्री प्रभाकर नथू शेळके व कुमार प्रसाद प्रभाकर शेळके यांच्या वतीने. उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड खेळाडू श्री केतन चंद्रकांत बडेकर यांच्या वतीने आकर्षक चषक. कुमार प्रतीक देवीदास भालेकर यांच्या वतीने पब्लिक हिरो साठी आकर्षक ट्रॉफी देण्यात येईल. चला मागची पब्लिक जरा सहकार्य करा, नका खेळ खेळा, बाकी काही नको. दोन्ही संघ सहकार्य करा, शांतपणे खेळा. मैदान क्रमांक 2 वरचा सामना संपायला काही मिनिटं बाकी आहेत. चेडोबा मुद्रे आणि सोमजाई सांगवी, चला मैदान क्रमांक 2चा ताबा त्वरित घ्या. 11 आणि 5 मध्यंतरापर्यंत गुणतालिका होती शेलू आणि तिगर संघाची आणि राजेंद्र देशमुखने पुन्हा एकदा चढाईमध्ये आपला दमखम दाखवलाय. आणखी एक रोमहर्षक सामना इथे संपन्न होतोय. मगाशी टाकवे विरोधात वांजळे संपन्न झाला. सूर्योदय पोसरी विरोधात खैराट यामध्ये देखील 2च गुणांनी सूर्योदय पोसरी विजय झाला आणि आता शेलू विरोधात संतोष तिगर.
असे सामने पाहायला प्रेक्षकांची गर्दी नेहमीच होते. सध्या क्रीडांगणावरती सर्व प्रेक्षकांच्या नजरा शेलू आणि संतोष तिगरवर. तिसरा आणि अंतिम पुकार, सोंडाई माता पाली विरोधात जय हनुमान बेंडसे. मैदान क्रमांक 1 वर पुढील सामना. चला मैदानावरती या. चिडोबा मुद्रे आणि सोमजाई सांगवी सामना समाप्त झालाय. जाणता राजा नेरळ हा संघ सह्याद्री गौरकामत संघाच्या विरोधात 15 गुणांनी विजय झाला. विजयी संघाचं अभिनंदन आणि पराभूत गौरकामत संघाला खूप खूप शुभेच्छा. गौरकामत संघाचा प्रतिनिधी आपण त्वरित आयोजकांशी संपर्क साधा. आपला सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी आपण मंचावरती या. सह्याद्री गौरकामतचा प्रतिनिधी.